नमस्कार मित्रांनो, तारिणी 21 ऑगस्ट भागामध्ये निशाचं लग्न जमवण्यासाठी रेखा आणि मालती चांगलंच जुगाड करतात, पण त्यांना जाणीव नसते यावेळेस देवाची लाठी त्यांच्यावर चांगलीच पडणार. रेखाने सांगितल्याप्रमाणे तारिणी सगळं घर आवरत असते, पण अचानक मालतीच्या सांगण्यावरून रेखा प्लॅन बदलते आणि तारिणीला सांगते, आता घर राहू दे, गाडी साफ कर. तारिणी म्हणते, हो आई. आजी विचार करत असते, यांचं नक्की चाललंय काय, हे आपल्यापासून काय लपवतात हे आपल्याला कळलंच पाहिजे. आता केदार येतो आणि बघतो तर तारिणी गाडी पुसत असते. तो आता स्वप्न बघतो, तो तारिणीसोबत डान्स करतो. तारिणी त्याच्याकडे बघते, पण केदारचं काय लक्ष नसतं. ती त्याच्यासमोर जाते आणि चुटकी वाजत म्हणते, हॅलो. आता केदार भानावर येतो आणि तिच्याकडे बघत असतो. कौशिका घरामध्ये सांगते, आता आपण फॉर्मली भेटायला चाललोय आणि आवडनिवड ही खूप पुढची गोष्ट आहे की नाही. आई बोलते, अगं पण. तेवढ्यात दुसरी बोलते. दुसरी म्हणते, मला काय वाटतं, गरिबा घरची असेल मुलगी, म्हणून ते लगेच तयार झाले लग्नाला. रेखा येते आणि नमाला ढकलत म्हणते, बाजूला हो, अगं बाहेर जाणार म्हटल्यावर चार लोक बघणार तुमच्याकडे, मग तयार नको व्हायला. बेसरांच्या मुली कशा शोभून दिसल्या पाहिजे. तारिणीला म्हणते, ए नीट तयार करायचा तिला. तारिणी आता हो म्हणून मान हलवते. केदार तारिणीला म्हणतो, ह्या शहरातील सगळ्या गुन्ह्यांमागे एकच माणूस आहे आणि त्या माणसाचं नाव आहे गुलाब. रागिणी म्हणते, म्हणजे हा माणूस खूप मोठा कुणीतरी असणार आहे, कुणी साधासुद्धा माणूस नाही आहे हा. केदार तिच्याकडे बघत राहतो आणि म्हणतो, आणि तुझ्या आईच्या केसमध्ये जी व्यक्ती इन्व्हॉल्व आहे ती हीच आहे. आता तारिणी हादरते आणि केदारकडे बघायला लागते. तुम्हाला काय वाटतं, हावरट रेखा नक्की निशाला अडकवणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.